श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आजचा संदेश खूप खास असणार आहे. स्वामी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. प्रिय बाळा, तुझी वेळ येत आहे. तुझ्या जे मनात चालू आहे ते होणार आहे. खूप यश, खूप आशीर्वाद येत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगले बदलत असल्याचे पहा. बाळा, जीवन हा सुखदुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. बाळा, तुम्ही हा संदेश योगायोगाने ऐकत नाही आहात. तुम्ही हे ऐकत आहात कारण ते तुमच्यासाठी आहे. तुझ्या नशिबात नाही तेही मी तुला मिळवून देईन. बाळांनो, मी तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करत आहे. अनपेक्षित यश, चांगली बातमी आणि चमत्कारांसाठी सज्ज व्हा. आशीर्वाद येत आहेत. बाळा, मला अशक्य असे काहीच नाही. विश्वास सर्व काही शक्य करतो. आता तुमच्यासाठी मी मार्ग तयार करत आहे. तुमचा विश्वास आहे का? मी तुझी प्रार्थना ऐकली आहे. तुम्ही ज्या उपायांसाठी प्रार्थना केली होती ते मी तुम्हाला पाठवत आहे. तुमचे जीवन इतके अद्भुत होईल की तुम्हाला नेहमीपेक्षा उंच उडण्यासाठी पंख वाढतील. प्रेम तुम्हाला अक्षरशः बरे करेल. तुम्हाला एक नवीन आणि ताजी ऊर्जा मिळेल. सहमत असाल तर लव्ह you God type करा. बाळा, धीर धरा. माझे टायमिंग परफेक्ट आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी मोठे नियोजन केले आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला ते आवडणार आहे. तुम्ही अशा नात्यात प्रवेश करणार आहात ज्याचे श्रेय केवळ विश्वच घेऊ शकते. ही ऊर्जा प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुझं बाळ आहे टाईप करा. बाळा, खंबीर रहा. तुमचे आशीर्वाद येत आहेत. अंधारात मी तुझा प्रकाश होईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. कशाचीही चिंता करत बसू नका. तुमच्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाकीची काळजी मी घेईन. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही एका मोठ्या चमत्काराच्या उंबरठ्यावर आहात. आता संधी तुमच्या दारात ठोठावेल, कर्ज पुसले जाईल आणि तुमची बिले पूर्ण भरली जातील. या आशीर्वादाचा दावा करण्यासाठी लव you God type करा. बाळा, ज्या खोल्यांमध्ये तुझे पाय गेले नाहीत त्या खोल्यांमध्ये तुझे नाव घेतले जाय जाईल. मी तुझ्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. पुढे चालत राहा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे हे तुम्हाला माहीत असेल तर तुमच्या विरोधात कोण आहे याची काळजी करू नका. मी तुझ्या पाठीशी आहे आणि तू जिथे जाशील तिथे मी तुझे रक्षण करीन. बाळा, इथून पुढे रडणे बंद. मी तुझ्या आजूबाजूलाच आहे. उभे राहा आणि पुढे जा. तू माझा चॅम्पियन आहेस. मी तुझा देव आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचे जीवन इतके आशीर्वादांनी भरले जाईल की तुम्ही तुमच्या चिंता मागे सोडाल. तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंद कसा घ्यावा हे शिकाल. तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे ते प्रकट कराल. तुम्ही तयार आहात का? तुमच्यासाठी सर्व काही सकारात्मक पद्धतीने बदलेल. बाळा, तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. जीवनाचा आनंद घ्यायला शिका. तुमच्यासाठी काय सर्वोत्तम आहे हे मी तुम्हाला देणारच आहे. मी तुमच्यासाठी एक चमत्कार दाखवणार आहे. बाळा, भविष्यात कोणत्या गोष्टीसाठी कधीही स्वतःवर दबाव आणू नका. हळूहळू प्रयत्न करा. आज तुम्हाला शक्य तितके चांगले करा आणि दररोज स्वतःवर प्रेम करण्याचे काम करा. मी तो दरवाजा उघडणार आहे ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. तुम्ही धन्य आहात असे विचार करणे, तुम्ही धन्य आहात असे बोलणे, तुम्ही धन्य आहात असे वागणे, असेच तुमचे आशीर्वाद सक्रिय होतात. तुमच्यासाठी काय आहे ते कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या दृष्टीकडे जा. तुम्हाला तुमच्या योजनेतील विलंब हे देवाचे संरक्षण होते हे लक्षात येईल. त्याचे प्रेम, तो तुमच्याजवळ आहे. सर्व वेळ तो तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. येथे आणि आता तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा.
बाळा, तुम्ही आपल्या जीवनाच्या एका शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवास करत आहात. हा अध्याय तुमचा आत्तापर्यंतचा सर्वात आनंदी अध्याय असेल. विश्वाने तुमच्यासाठी तयार केलेले तुमचे खरे प्रेम प्राप्त करण्याची वेळ आली आहे. ब्रह्मांड आज तुम्हाला म्हणत आहे, पुन्हा उत्साही होण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. अनपेक्षित आशीर्वाद तुमच्या वाट्याला येत आहे. तणाव सोडा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्या आयुष्यात खूप सारे चांगले बदल होणार आहेत. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला आम्हाला मिळवायचं असेल तर कर्म चांगले ठेवा. बाळा, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते हवे असेल तर पाप करणं बंद करा. तुम्ही पापाच्या जितके जवळ जाल तितकेच माझ्यापासून दूर जाल. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. आज मला तुमच्या विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन आणि तुला विजय मिळवून देईन. तुमचा नाश होणार नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कोठेतरी पोचण्यासाठी विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोचाल जिथे तुम्हाला पोचायचे आहे. तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, पण लवकरच तुम्हाला समजेल. एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. अभिनंदन. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात तुम्ही यशस्वी झाला आहात. तुम्हाला सुख, आनंद, शांती, प्रेम भरभरून मिळत आहे. स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही सुखात, आनंदात, ऐश्वर्यात राहा ही स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद.